नमस्कार बहिणींनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत पाठीमागील दोन महिन्यापासून आपले फॉर्म भरणे चालू आहेत. खूप सारे महिलांना जे फॉर्म भरले गेले आहेत, अप्रूव्ह झाले, पैसे पण आले, खूप सारे महिलांचे पैसे त्यांच्या अकाउंटवर जमा झाले नाहीत. तर काही महिलांचे काही प्रॉब्लेम असल्यामुळे, सीडिंग असल्यामुळे पैसे जमा झाले नाहीत, तर काही महिलांना फॉर्म अप्रूव्ह न झाल्यामुळे, पेंडिंग असल्यामुळे, रिजेक्ट झाल्यामुळे पैसे जमा झाले नाहीत. तर अशाही काही महिला आहेत त्यांचे अजून फॉर्म अप्रूव्ह झालेले नाहीत. तर काही महिलांना ते अप्रूव्ह झाले नाहीत, अशा महिलांचे तीन हजार रुपये त्यांना भेटतील का नाही भेटतील हे एक हा एक चिंतेचा विषय त्यांच्यासमोर निर्माण झाला आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण ह्या विषयावर डिटेलमध्ये माहिती घेणार आहेत की आपल्याला पाठीमागील आज अग जर आपला फॉर्म अप्रूव्ह झाला असेल तर आपल्याला पाठीमागचे पैसे भेटतील तीन हजार रुपये का नाही भेटतील, आणि जर आपला फॉर्म अप्रूव्ह झाला नसेल तर आपल्याला पैसे भेटतील का नाही भेटतील. व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा, खूप महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पहिली गोष्ट मध्ये ज्यांचे फॉर्म ऑगस्ट महिन्यामध्ये एकतीस ऑगस्टपर्यंत ज्यांचे ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झाले आहेत त्या सर्व महिन्यांना तीन हजार रुपये तीन हजार रुपयांची जी दोन हप्ते आहेत ते शंभर टक्के त्यांच्या अकाउंटवर भेटणार आहेत. जरी भेटले नसतील तर शंभर टक्के तिसऱ्या टप्प्यामध्ये त्यांच्या अकाउंटवर तीन हजार रुपये जमा होतील, प्लस या महिन्यातले दीड हजार रुपये साडेचार हजार रुपये जमा होतील. पण आता एक कंडिशन आपल्या समोर येऊन उभी राहिलेली आहे, ज्या महिलांनी फॉर्म भरले होते ऑगस्टमध्ये पण त्यांचे फॉर्म ऑगस्टमध्ये अप्रूव्ह झाले नाहीत, एकतीस ऑगस्टपर्यंत त्यांचे ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झाले नाहीत त्यांच्या पुढे एक प्रॉब्लेम असा आहे की त्यांना जे आपले महिला व बाल विकास मंत्री आदित्य तटकरे यांनी सांगितले ज्यांचे फॉर्म सप्टेंबरमध्ये अप्रूव्ह होणार आहेत त्यांना फक्त सप्टेंबर महिन्याचा दीड हजार रुपयाचा हप्ता भेटणार आहे. तर ज्यांनी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरले त्यांच्यासाठी पण ही खूप चिंताजनक गोष्ट आहे. आणि सर्वात महत्त्वाची चिंतेची गोष्ट अशा महिलांची आहे ज्यांनी फॉर्म ऑक्टोबरमध्ये भरले आहेत किंवा त्याच्या पण आधी भरले आहेत पण त्यांचे फॉर्म काही कारणाने रिजेक्ट झाले, रि रिसबमिटला गेले, एडिटला गेले, त्यांचे फॉर्म अप्रूव्ह झाले नाहीत, अशा महिलांना तीन हजार रुपयाच्या हप्त्यापासून मुकावे लागणार आहेत. तर ही एक खूप चिंताजनक घोषणा आहे. तर याबद्दल आपण काय पुढे अपडेट भेटली की भेटणार आहेत का नाही, तर काल झालेल्या सभेमध्ये त्यांनी सांगितले ज्यांना ज्यांचे फॉर्म एकतीस ऑगस्ट पर्यंत अप्रूव्ह झाले त्यांना पाठीमागचे दोन हप्ते व सप्टेंबर महिन्याचा एक हप्ता भेटणार आहे. पण ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह नाही झाले, त्यांना ज्यांचे फॉर्म सप्टेंबरमध्ये अप्रूव्ह होतात त्यांना तीन हजार रुपयाचा हप्ता भेटणार नाही असं त्यांनी स्पष्टमध्ये सांगण्यात आलेले आहे. किंवा त्यांच्या जी आर जो सप्टेंबरमध्ये जी आर आला, दोन सप्टेंबरला जो जी आर आला त्या पण त्याबद्दल कोणतीही चर्चा करण्यात आली नाही किंवा नमूद करण्यात करण्यात आली नाही की गोष्ट की ज्यांचे फॉर्म सप्टेंबरमध्ये पण अप्रूव्ह होते त्यांना तीन हजार रुपये भेटतील प्लस एक दीड हजार रुपये भेटतील. तर या विषयावर डिटेलमध्ये आपण माहिती घेऊ आणि पुढेही आपल्या व्हिडिओच्या माध्यम चॅनलच्या माध्यमातून माध्यमातून ही आपल्याला माहिती पुरवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही माहिती सर्वांपर्यंत शेअर करा.